भाजलेले की शिजवलेले कोणते चणे खाल्ल्याने शरीराला जास्त फायदे मिळतात, समजून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नियमित चण्यांचे सेवन करणं शरीरासाठी फायदेशीर ठरतं. यासाठी तुम्ही कोणत्याही स्वरूपात चण्यांचे सेवन करू शकता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनल पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चण्याला पोषक तत्वांचे भंडार म्हटले जाते. रोज चणे खाल्ल्याने शरीराला प्रोटीन्स, कार्ब्स, आयर्न आणि फायबर्स मिळतात. हेल्थ एक्सपर्टच्या मते एक निरोगी व्यक्ती रोज पन्नास ते साठ ग्राम चण्यांचे सेवन करते. बरेच जण कोणत्या पद्धतीचे चणे खावेत याबाबत संभ्रमात असतात. चणे खाल्ल्याने शरीराला भरपूर फायदे मिळतात. चण्याचे सेवन आरोग्यासाठी लाभदायक ठरते. नियमित चण्यांचे सेवन करणे शरीरासाठी फायदेशीर ठरते. यासाठी तुम्ही कोणत्याही स्वरूपात चण्यांचे सेवन करू शकता. भिजवलेले किंवा भाजलेले दोन्ही प्रकारचे चणे आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. याच्या सेवनाने शरीराला बरेच फायदे मिळतात. पहिलं बघूया आपण भाजलेले चणे. भाजलेल्या चण्यांची चव अनेकांना आवडते. लोक नाश्त्याला किंवा चहाबरोबर या चण्यांचे सेवन करतात. डायबिटीजच्या रुग्णांसाठी भाजलेले चणे फायदेशीर ठरतात, ज्यामुळे हृदयाचे आजार टाळण्यासही मदत होते. दुसरं, भिजवलेले चणे. भिजवलेले चणे पोषक तत्वांचा भंडार असतात. मोड आलेल्या चण्यांमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असते. भिजवलेले चणे मसल्स मजबूत बनवतात, यामुळे डायजेशनची समस्या उद्भवत नाही. तिसरं, उकडलेले चणे. उकडलेल्या चण्यांचे सेवन हाडांच्या मजबूतीसाठी फायदेशीर ठरते. शरीराच्या आरोग्यासंबंधित समस्यांपासून बचाव होण्यास मदत होते. चणे खाल्ल्याने शरीराला बरेच फायदे मिळतात. चण्यांमध्ये आयर्नचे प्रमाण भरपूर असते, ज्यामुळे रक्ताची कमतरता दूर होण्यास मदत होते. जर तुमचे डोळे कमकुवत झाले असतील तर चण्यांचे सेवन करू शकता, ज्यामुळे व्यवस्थित दिसते. चण्यांचे सेवन केल्याने ब्लड शुगर कंट्रोल करू शकता. चण्यांमुळे हाडं देखील मजबूत राहतात. यात कॅल्शियम, पोटॅशियम असते. चण्यांची एक्स्ट्रा ग्लुकोजचे प्रमाण डायबिटीज कंट्रोलसाठी फायदेशीर ठरते. चणे खाण्याची योग्य वेळ कोणती आता बघूया. तुम्ही चण्यांचे सकाळी किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला सेवन करू शकता. नेहमी हेवी ब्रेकफास्ट करा. चण्यांचे सेवन केल्याने जास्त भूक लागत नाही, म्हणूनच तुम्ही सकाळच्या वेळी चण्यांचे सेवन करू शकता. जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्नात असाल तर संध्याकाळच्या नाश्त्याला याचे सेवन करा. सकाळच्या वेळी भिजवलेले चणे खाल्ल्याने आरोग्याला बरेच फायदे मिळतात. रात्रीच्या जेवणाला तुम्ही या चण्यांचे सेवन करू शकता.
तर मित्रमैत्रिणी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या थ्री फिटनेस या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.